आज आपला ब्लॉग बनवतोय सकाळ रात्रीपासून एवढा पाऊस आहे, मुसळधार पाऊस आहे, बघू शकता. निवार निवार एवढा म्हणजे बेकार पाऊस आहे. इकडं आमच्या बघा कशा पुस्तक बिस्तास नुसता पाऊस आणि निबार पाऊस आहे सकाळ. बायको, किती वाजल्यापासून पाऊस चालू आहे? हा.
रात्रीपासून.
हे बघता मित्रांनो, जेवण बिवण केलेलं आहे इथं, पातेले बितेले इथं सगळं. आत्ता कमिटीनं लाईट बीट चालू केलेलं आहे, म्हणजे लाईट मोबाईलमध्ये चार्जिंग होतं, त्यांना म्हणलं चार्जिंग करायचं आहे. आणि रात्रीपासून एवढा मुसळधार पाऊस आहे. इकडं आपलं सामान लागतं, इकडं आपलं सामान विमान लागलं. आत्ता बाजार आहे, नेवरीकरांचा बाजार. ही पोरगं बघा कसं पावसा भिज झाले, म्हणजे खूप बेकार निबार पाऊस चालू आहे आणि सगळीकडं पाऊस चालू आहे. आता शेतकऱ्यांचं खूप नुकसान व्हायला लागले. आता बघ, 2 दिवसापूर्वी मसूड गावामध्ये, प्रत्येक गावामध्ये एवढा पाऊस जबरदस्त चालू आहे. तर खूप बैलांची काळजी करा, का तर बैलांना अजिबात पावसात काढू नका आणि पैरं पण देऊ नका, मग शिकवू पण नका, का तर बैलाचा पाय सटकू शकतो किंवा काही पण सटकू शकतो. पण मित्रांनो, खरोखरच म्हणजे आपण अजून कमी कमी तर 30 तारखेपत्र आहे, 30 तारखेला आपण जाणार आहोत घरी. पुन्हा आपल्याला काम आहे दोन ठिकाणी, ते आपण करणार आहेत. हे आपली काय थोडक्यात म्हणजे आपली खोलीच आहे ना, अजिबात पाणी बिणी काय येत नाही. थोडं कोपरावनं गळत होतो रात्री, पण ॲडजस्ट करून घेतलं ते नळ जरा. हां, असून थांब, पुन्हा देतो.
नाही, मला इथं आंघोळ करता.
एवढा पाऊस आणि बार काय काय झाले, नुसती एवढी थंडी वाजते. पण आता थंडीचं अजून 2 ते 3 दिवस आपल्याला काढायचे आहेत, का तर पोरं पण खेळली पाहिजे, पोरांचं मन सुक्त झालं पाहिजे. आणि कमिटीनं खूप सहकार्य केले निवरी गावामध्ये, आपल्याला खूप सहकार्य केले पोरांनी, मंडळांनी खूप काळजीपूर्वक घेतलेलं आहे आपली पण त्यांनी. सर्व मंडळ असं निवरी खरोखर कुस्वामी निवरी मंडळ ह्यांच्या इथं आपण लावलेलं आहे. गावामध्ये दोन जम्पिंग आणि एक फुगा लावला आहे. पण खूप पोरं पण खेळतात आणि मनसोक्त त्यांना खेळून पण दिलं पाहिजे. आपण आपलं काम आहे ते समोरच आहे आपल्या. हे मंडळ बिंडळ भरपूर पाऊस झाला आहे, निबार पाऊस चालू आहे. मित्रांनो, फक्त एक सबस्क्राईब बटन दाबा, का तर तुमचा प्रसाद चांगला भेटतो आपल्याला, चांगल्या व्हिडिओ आपल्या जात्यात. तुमच्या खरोखर जे नंदीवर तुम्ही मला प्रेम देताय, जे नंदीवर आपण प्रेम करतोय, व्हिडिओ बनवतोय, खूप चांगलं सर्वांना खूप म्हणजे खूप चांगला प्रसाद देताय सर तुम्ही मला. व्हिडिओ शेअर करा आणि सांगा की आम्ही DANGE चॅनलला सबस्क्राईब बटन दाबायला. आता आपल्याला पुसेगाव पत्र 2 लाखाचा आकडा पार करायचा आहे, त्यामुळे लवकरात लवकर आपल्याला सबस्क्राईब बटन तुमच्या आशीर्वादाने. पुसेगाव अजून 2 महिने, 2 महिने आपल्याला कमी कमीत 2 लाखाच्या आसपास गाठायचं आहे. चला मित्रांनो, बाय.